नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच लाईफस्टाईल कलेक्शनचे उद्घाटन आमदार अनुराधाताई चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले.
टाळ्या वाजवता तुम्ही पण आता. क्या बात है! एखाद्या मैत्रिणीला होणार मध्ये. क्या बात है! क्या बात है! क्या बात है! क्या बात है यार! बेस्ट कोरियोग्राफर आजच्या कार्यक्रमाची. आज तो मेरा दिल बन गया भाई. तारांगणीला भेट दिलेली आहे. एस एस सीची जी बॅच होती मॅडमची, दोन हजार तीन ते दोन हजारची बॅच होती. तर या सगळ्या यांचे जे फ्रेंड्स आहे, वर्गमित्र आहेत, तर मॅडमच्या खूप खूप शुभेच्छा देते की त्यांनी ही सुंदर अशी भेटवस्तू आमच्या अश्विनी ताईंना दिलेली आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्या आलेल्या पाहुण्यांतर्फे. द हात मत पकडो, कोई फायदा नहीं है. अच्छा, बरोबर आहे ना? तुम्ही बसून घ्या, म्हणजे माझ्या लक्षात येईल. ओके, इथे चार दिसत आहेत, तिथे एक जण कुठे आहे? अच्छा, मग ओके, नाही, त्यांचे बलून फुटले होते. तर मी याच्यातले त्यांना बसवणार आहे. इकडे आले बघा. रजिता, इकडे वर झालेला. वाचवायचं आहे.
खरेदी करायची ना. आम्हाला असं सपोर्ट करा की आम्ही त्यात पुढे जाऊ. आम्हाला पैसे देऊन काय उपयोग आहे? आमच्या पण काहीतरी खरेदी करा. नमस्कार, माझं नाव अश्विनी संतोष काकडे. अ, मी लाईफ लेडीज वेअर शॉप ची आता सुरुवात केलेली आहे. अ, होनाजी नगर, अ, रामानंद स्क्वेअर, अ, जटवाडा रोड इथं माझं लेडीज वेअरचं शॉपचं ओपन ओपनिंग आज झालेलं आहे. तर अ, माझ्या शॉपमध्ये अ, म्हणजे सौंदर्य प्रसाधने, imitation jewellery, sari, dress, leggings व टेलरिंग मटेरियल, तसेच पूजाचे साहित्य, अ, लहान मुलांचे ड्रेस, अ, त्याचप्रमाणे लेडीज लेडीजचे सर्व प्रकारचे अ, साहित्य माझ्याकडे अवेलेबल आहे. तर त्याचप्रमाणे लेडीज गाऊन, ड्रेस वगैरे सगळं माझ्याकडे लेडीजचं मटेरियल मिळेल.
शॉपचं उद्घाटन आज कुणाच्या हस्ते झालं?
अ, शॉपचं उद्घाटन आज अ, सौ अ, आमदार अनुराधाताई अतुल चव्हाण यांच्या हस्ते आज अ, शॉपचं ओपनिंग झालेलं आहे. तसेच त्याचप्रमाणे अ, आपले देवगिरी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अ, कल्याणदादा चव्हाण यांच्या पण यांच्या हस्ते यांच्या शुभ हस्ते आपल्या अ, शॉपचं ओपनिंग झालेलं आहे.
आज जो खेळ घेताय तुम्ही पैठणीचा, तो तो काय तो थोडासा सांगा. पैठणीचा खेळ वगैरे त्याच्याविषयी.
हां हां तर म्हणजे आपण आता हे महिलांसाठी एक छोटासा कार्यक्रम ठेवलेला आहे पैठणी खेळ पैठणीच्या खेळचा. म्हणजे महिलांना पण कुठंतरी असं बाय एवढ्या महिला आता सगळ्या याच्यामध्ये पुढे गेलेल्या आहेत, तर मग मला पण असं वाटलं की आपण महिलांसाठी काहीतरी करावं. मी पण एक महिला आहे, पण मी पण असं काहीतरी सुरुवात करू शकते. तर मग माझं बघून अजून महिला पण त्यांना पण माझी प्रेरणा मिळेल. मला पण असं वाटलं की आपण हा कार्यक्रम ठेवू आणि महिलांना काहीतरी प्रेरणा देऊ, त्यामुळे मी ह्या कार्यक्रमाची हे ठेवलेली आहे. आणि यात मला खरंच सपोर्ट माझ्या मिस्टरांचा आहे. मी त्यांना पण धन्यवाद देते, कारण की मला खरंच म्हणजे जसं माझं ज्या वेळेस मला हे झालं त्यावेळेसपासून म्हणजे माझ्या मिस्टरांनी खूप सपोर्ट केला आहे प्रत्येक म्हणजे बिझनेसमध्ये पण. आणि त्याचप्रमाणे आता आपण हा खेळ घेतो, यात आम्ही विविध प्रकारचे बक्षीस पैठणीचे, तसेच म्हणजे आता पर्यावरणपूरक म्हणून आपण फुलांचे रोपटे, असे विविध प्रकारचे बक्षीस बक्षीस असे आयोजन केलेले आहे.
मराठी माणूस असा व्यवसाय आणि उद्योगात उतरत नाही, तुम्ही मोठं धाडस केलं, याचे पाठीमागची संकल्पना कशी सुचली आणि पाठबळ कोणाचं मिळालं?
हां, तर मराठी माणूस, तुमचा प्रश्न एक अगदी बरोबर आहे, कारण की म्हणजे आता आपल्याला आहे ना घरात बसण्यापेक्षा काहीतरी आपण केलं पाहिजे धडपड. आणि या याच्या मागं मला फक्त माझ्या मिस्टरांचा खूप सपोर्ट आहे, माझ्या फॅमिलीचा सपोर्ट आहे, सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केला. मिस्टरांप्रमाणे माझ्या मोठ्या ननंदबाई, माझ्या सासूबाई, माझे माझे मोठे नंदाई आहे, ननंदबाई माझ्या आणि त्या आमचे प्रे प्रेरणास्थान आमचे मामा मामी, माझे म्हणजे मामी सासरे वगैरे यांचा खूप मला सपोर्ट आहे. यांच्या सपोर्टने म्हणजे यांच्याकडे बघूनच आम्ही खूप असे हे करते सगळे. आता आमचे दाजी आहे, आदर्श शिक्षक पुरस्कार पुण्यातून त्यांना मिळाला आता याच वर्षी, आता ह्या दोन तीन दिवस झाले त्यामध्ये. आणि तसेच मामा, आमचे मामाचे मुलं दोघं पण यू एसला आहे आता याच्यासाठी शे शिक जॉब करताय तिथं.
या निम या निमित्ताने तुम्ही काय आवाहन करणार शहरवासियांना?
शहरवासियांना की म्हणजे काहीतरी करायला पाहिजे, असं रिकामं बसण्यात काही अर्थ नाही. म्हणजे माणूस एक आपण स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. नाही जॉ नोकरी नसली तरी काय झालं, आपण आपला बिझनेस म्हणून कशात तरी आपण पुढं गेलं पाहिजे घरात न बसण्यापेक्षा. आहे ना आपल्यामध्ये कला, आपली कला फक्त प्रत्येकामध्ये काहीतरी कला असते, पण ती आपण बाहेर काढायला पाहिजे आपली कला. मी पण माझी एक कला आहे माझ्यामध्ये, मला सपोर्ट केला सगळ्यांनी आणि मी ती कला माझी बाहेर काढली.
आज किती महिलांनी भाग घेतला एकूण याच्यात?
साधारण चारशे ते पाचशेच्या आसपास महिला आहे सहभागी झालेल्या.
या ग्रुपसाठी आणि तुम्ही दोन्ही.
बाकीच्या म्हणजे बरेचसे आता काही कार्यक्रम सुरू होण्याच्या अगोदर येऊन पण भेट देऊन गेले.
काही ऑफर, नवीन ओपनिंग निमित्त काही ऑफर ठेवलेली आहे का?
हो, नवीन ओपनिंग निमित्त मी आता दिवाळीचा दहा टक्के डिस्काउंट दिलेला आहे.